नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ह्या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहो 21 मे म्हणजे आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मित्रांनो, व्हिडिओला कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला दिनविशेष आहे 21 मे 1851मध्ये दक्षिण अमेरिकेच्या कोलंबिया येथे गुलामीची प्रथा समाप्त झाली. पुढचा दिनविशेष आहे 21 मे 1881 रोजी अमेरिकन रेड क्रॉस संस्थेची स्थापना अमेरिकेच्या राजधानी वॉशिंग्टन DC येथे झाली. पुढचा दिनविशेष आहे 21 मे सन 1904मध्ये तुमचा माझा सर्वांचा आवडता खेळ फुटबॉल याची सर्वोच्च संस्था आंतरराष्ट्रीय फुटबॉल महासंघ म्हणजे फिफा याची स्थापना फ्रान्स देशातील पॅरिस या शहरात झाली. पुढचा दिनविशेष आहे आजच्या दिवशी म्हणजे 21 मे 1831 रोजी शरद जोशी जे भारताचे प्रसिद्ध व्यंगकार होते त्यांचा जन्म मध्य प्रदेशच्या उज्जैन या शहरात झाला. मित्रांनो, पुढचा दिनविशेष आहे सुंदरलाल बहुगुणा जे चिपको आंदोलनचे नेतृत्व करत होते आणि जे पर्यावरणचे रक्षक होते, ज्यांनी 1973मध्ये हिमालयाच्या पायथ्याशी उत्तराखंडमध्ये हिमालयाच्या पायथ्याशी चिपको आंदोलन केले आणि चिपको आंदोलनचे नेतृत्व केले, त्यांचा मृत्यू 2021मध्ये आजच्या दिवशी कोरोना महामारीने वयाच्या 94व्या वर्षी झाला. मित्रांनो, पुढचा दिन विशेष आहे आजच्या दिवशी 21 मे 1991 रोजी भारताचे युवा प्रधानमंत्री आणि भारताचे सातवे प्रधानमंत्री राजीव गांधी यांची हत्या तमिळनाडूच्या श्रीपेरुंबुदूर येथे एका धनु नावाच्या स्त्रीने बॉम्ब ब्लास्ट करून केली. मित्रांनो, हत्या यामध्ये 16 लोक ऑन the spot, 16 लोकांचा निधन मृत्यू झाला मित्रांनो आणि 40 पेक्षा अधिक लोक जखमी झाले होते. आणि राजीव गांधी हे भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पुत्र होते आणि राजीव गांधी यांना भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न याने सन्मानित करण्यात आला आहे मित्रांनो. आणि <clears throat> Rajiv Gandhi यांच्या मृत्यू दिनानिमित्त 21 मे याला आंतरराष्ट्रीय आतंकवाद विरोध दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो मित्रांनो. या दिवसाचा उद्देश असा आहे की आतंकवाद कम व्हावा आणि सर्व जाती धर्म एकताने जगामध्ये राहावे, हा आंतरराष्ट्रीय आतंकवाद विरोध दिवसाचा उद्देश आहे मित्रांनो. आणि राजीव गांधी यांचे दोन पुत्र राहुल आणि प्रियंका गांधी, ज्यांना आपण सगळे ओळखतो, ते राजीव गांधीचे पुत्र आहे मित्रांनो. आणि राजीव गांधी यांनी सोनिया गांधी ज्या इटलीच्या होत्या त्यांच्यासोबत विवाह केला मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला <clears throat> काय हवं होतं जे आज आमच्याकडून राहिलं असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. जर तुम्हाला आवश्यकता असेल तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, अन्यथा तुम्ही नाही केलं तरी चालेल. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.